नमस्कार शेतकरी मित्रांनो, या वर्षामध्ये पावसाने अक्षरशः हौदाच घातला आणि आपल्या शेतीचं अतोनात असं नुकसान केलं. त्याच्यामुळे पुढील रब्बी हंगामामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने पीक काढणं हे अत्यंत गरजेचं होतं. मग अशाच वेळेस आपल्याकडे रब्बी हंगामामध्ये महाराष्ट्रामध्ये जे पीक सगळ्यात जास्त घेतलं जातं ते म्हणजे हरभरा पीक. तर या हरभरा पिकाच्या अनुषंगाने पुढील हंगामामध्ये ज्यावेळेस आपण हरभराची लागवड करतोय तर याचं जास्तीत जास्त उत्पादन काढण्यासाठी आपण कोणकोणत्या बाबींचा विचार करणं गरजेचं आहे, या बाबींवरती अंमल करणं लक्षात घेणं गरजेचं आहे, या संदर्भातच आजचा हा संपूर्ण व्हिडिओ. नमस्कार, मी कृषी तज्ज्ञ रोहन मनोहर कारोटे स्वागत करतो तुम्हा सर्वांचं शेती व शेतीपूरक व्यवसायाच्या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे SANWAD PUBLICITY. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये जर आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन काढायचं असेल तर याचं गमक दडलेलं आहे, याचं सिक्रेट आहे ते म्हणजे याच्या सीड ट्रीटमेंटमध्ये. सो त्याच्यामुळे हरभरा पिकाला ज्यावेळेस आपण लागवड करतोय तर हरभरा पिकाला न चुकता आपल्याला बियाणांना सीड ट्रीटमेंट, बियाणांना प्रक्रिया करणं गरजेचं आहे. जर यदा कदाचित काही कारणास्तव आपल्याला हरभरा पिकामध्ये जर बीज प्रक्रिया करणं जमलंच नाही तरीसुद्धा मात्र हरभरा पिकामध्ये बेसल डोस टाकताना त्याच्यामध्ये बुरशीनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये तुम्ही टाटा मास्टर किंवा रिडोमिल गोल्ड याचा वापर करू शकता किंवा साफ पावडरचा सुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकता. यानंतर हरभरा पिकामध्ये जो आपण बेसल डोस देतो तर बेसल डोसमध्ये NPK available करून देणारे खतं आपल्याला वापरायची आहेतच, परंतु यासोबतच आपल्याला पिकामध्ये सल्फरसुद्धा वापरणं गरजेचं आहे. पिकामध्ये आपण 10 किलो या प्रमाणामध्ये बेन्सल्फ वापरू शकता किंवा 5 किलो रिलीजर या प्रमाणामध्ये सल्फरच्या मात्रेसाठी वापरू शकता, किंवा जर तुम्ही सीड ट्रीटमेंट केलेली नसेल तर बेसल डोसमध्ये तुम्हाला बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये साफ पावडर किंवा रिडोमिल गोल्ड 500 ग्रॅम प्रति एकर या प्रमाणातून तुम्ही वापरू शकता. NPK फर्टिलायझरसाठी तुमच्याकडे काय काय ऑप्शन्स उपलब्ध आहेत याच्याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहे, त्याची लिंक तुम्हाला खाली पिन कॉमेंटमध्ये मिळून जाईल. यानंतर बेसल डोस टाकल्यानंतर बीज प्रक्रिया केल्यानंतर आपल्याला पुढची गोष्ट लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे हरभरा पिकामध्ये आपल्याला पहिली फवारणी करत असताना एक उत्तम चांगल्या दर्जाचं आपल्याला सिस्टमिक मोड ऑफ ॲक्शन असलेलं बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे. आणि जर शक्य झाल्यास तर हरभऱ्यामध्ये ज्यावेळेस व्हेजिटेटिव्ह ग्रोथ स्टेजला म्हणजे फुटव्यांच्या अवस्थेमध्ये हरभरा असतो त्यावेळेस जर तुम्ही एखाद्या बुरशीनाशकाची आळवणी करू शकलात तर हरभरा पिकातील सगळ्यात मोठी डोकेदुखी मर रोगावरती आपण नियंत्रण मिळवू शकता. सो हरभरा पिकामध्ये जर चांगलं उत्पादन काढायचं असेल तर मर रोग हा आपल्याला नियंत्रणात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. मर रोग आपल्याला फुलधारणा अवस्थेमध्ये जास्त प्रमाणात भेडसावताना दिसतो, परंतु तो पिकामध्ये सुरुवात होतो वाढीच्या अवस्थेपासूनच. सो त्याच्यामुळे जेव्हा तुमच्या हरभऱ्याला फुटवे सुरू होतात त्यावेळेसपासूनच आपल्याला याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
हरभरा पिकामध्ये मर रोगानंतर जर कुठली कीड जास्त प्रमाणात थैमान घालत असेल तर ती अर्थातच घाटे अळी आहे. पाने खाणारी अळी असेल किंवा घाटे अळी ही हरभरा पिकातील आपल्याला सगळ्यात मोठी शत्रू कीड आहे. याच्यासाठी घाटे अळी नियंत्रण करण्यासाठी सगळ्यात चांगला पर्याय की आपण आपल्या एकरामध्ये अनेक पक्षी थांबे जे आहेत ते तयार करू शकता, ज्याच्यामध्ये विविध प्रकारचे पक्षी आपल्या शेतामध्ये स्थिरावतील व त्यांच्याकडनं किडींचं भक्षण केलं जाईल. यामार्फतसुद्धा आपल्याला किडींपासून मोठं संरक्षण करता येऊ शकतं. यासोबतच आपल्याला किडीच्या नियंत्रणासाठी नीम ऑइल असेल जे 10,000 ppmचं हे फवारणीमध्ये निश्चितच वापरायचं आहे. नीम ऑइल वापरल्याने पान कडू होतंच, परंतु नीम ऑइलमधील असलेली आझाराडॅक्टिनची गुणनियंत्रक क्षमता जी आहे ती किडीची अंडी मारण्याचं काम करते. सो अमावस्या पौर्णिमेचं सायकल लक्षात घेऊन तुम्ही नीम तेल आणि अळीनाशक याची फवारणी करू शकता, ज्याने तुम्हाला कीड आटोक्यात आल्याचं दिसून येईल. मागील 2-3 वर्षाचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की हरभरा पिकामध्ये काळा मावा या किडीचं सुद्धा आता प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये भेडसावत आहे. सो त्याच्यासाठी काळा माव्याच्या नियंत्रणासाठी सुद्धा आपल्याला विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, या वर्षाचा जर आपण विचार केला तर पाऊस जास्त काळापर्यंत लांबलेला आहे, अवकाळी पाऊस जास्त झालेला आहे, त्याच्यामुळे जमिनीमध्ये ओल जास्त असणार आहे. सो त्याच्यामुळे ही ओल ज्यावेळी जास्त असते आणि पिकाला फुलधारणे अवस्थेमध्ये जर पाण्याचा ताण बसला नाही, पाण्याचा वॉटर स्ट्रेस बसला नाही, पाण्याचा अभाव जमिनीत झाला नाही तर पीक फक्त वाढत जातं आणि फुलधारणा होत नाही. सो त्याच्यामुळे पीक फुलधारण्याच्या अवस्थेत आल्यानंतर आपल्याला तिथे पाण्याचा ताण द्यायचाच आहे. ज्यावेळेस फुलधारणा अवस्थेमध्ये पीक येतं आणि आपण पाण्याचा ताण देतो त्यावेळेस जास्तीत जास्त प्रमाणामध्ये फुलधारणा झाल्याचं आपल्याला दिसून येतं. सो त्याच्यामुळे हरभऱ्याचं उत्पादन वाढायला निश्चितच मदत होते. यानंतर या वर्षाचा पूर्ण एक सारासार विचार जर आपण केला तर हरभऱ्याची लागवड जी आहे आपल्याला पेरणी पद्धतीने न करता आपण टोकन पद्धतीने जर करतात किंवा सरी वरंब्याच्या पद्धतीने किंवा तुम्ही ब्रॉड ब्रेडवरती जर याची लागवड करतात तर याचं उत्पादन तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये येतं. ट्रॅडिशनल पद्धतीने आपण बघतो की हरभऱ्यामध्ये आपण दाटी करतो, परंतु हरभऱ्यामध्ये जर आपण योग्य अंतर ठेवलं तर हरभऱ्याला फुटवे चांगले येतात, त्याला घाटे चांगले भरतात, तसेच जे घाट्यातील दाणे आहेत त्यांचं भरण्याची प्रक्रिया जास्त चांगली होते, टपोरे दाणे तयार येतात. एकंदरीतच आपल्याला यामुळे उत्पादन वाढल्याचं दिसून येतं. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये एकंदरीतच आपल्याला जे ॲब्सिसिक ॲसिड असतं ते सिक्रीट होतं, म्हणून हरभऱ्यामध्ये तण नियंत्रणाची जास्त समस्या येत नाही. परंतु हरभऱ्यामध्ये जर आपल्याला भरघोस उत्पादन काढायचं असेल तर तण नियंत्रणाकडे सुद्धा आपल्याला विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. एक महत्त्वाची गोष्ट की हरभरा उगवून आल्यानंतर किंवा हरभरा पेरणी झाल्यानंतर 72 तासानंतर किंवा त्याच्यानंतर 4-5 दिवसानंतर कोणतंही तणनाशक वापरण्याची रेकमेंडेशन CIB अर्थात सेंट्रल इन्सेक्टिसाइड बोर्डने केलेली नाही. सो त्याच्यामुळे हरभरा पेरणीनंतर 48 तासांपर्यंतच आपल्याकडे वेळ आहे. हरभरा पेरणी करून झाल्यानंतर 48 तासाच्या आत पेंडीमेथिलिन घटक असलेलं UPLचं डोस सुपर किंवा हा टेक्निकल असलेलं कोणतंही हर्बिसाईड तुम्ही वापरू शकता, जे हरभऱ्यामध्ये तण नियंत्रणासाठी अतिशय फायद्याचं आहे. एकदा हरभऱ्याची वाढ झाली की तिथे तण नियंत्रणासाठी आपल्याला वेगळ्या कुठल्याही एफर्टची ॲज सच कुठली गरज लागत नाही. तर शेतकरी मित्रांनो, हे सगळे महत्त्वाचे मुद्दे होते की जे हरभरा पीक करत असताना आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. सो ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात अशाच नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.